जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत इंच टेप. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंच टेपची पूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि पेजवर नवीन असाल तर पेजला फॉलो करा आणि कमेंट करून सांगा मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली का. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे आपला शिलाई कामाचा इंच टेप आणि हा जो इंच टेप आहे हा आहे, ही जी बाजू आहे ना ही आहे आपली मापं घेण्याची आणि ही जी बाजू आहे आपली कापड मोजण्याची. आणि हा जो शिलाई कामाचा इंच टेप आहे ना तो असतो 60 इंचचा. बघू शकता तुम्ही इथं 56, हा 56 आहे, 57, 58, 59 आणि इथे पत्र्यामध्ये बाजू दबली गेली तो आहे पूर्ण 60. म्हणजे हा आपला 60 इंचचा इंच टेप आहे. शिलाई कामाचा इंच टेप हा एक 60 इंचचा येतो, एक 100 इंचचा येतो आणि एक येतो 120 इंचचा. आणि 100 आणि 120 इंचचा टेप हा जसं मोठ्या वस्तू, जसं आपण गाऊन, पडदे किंवा ज्या मोठ्या वस्तू असतो त्याच्यासाठी मापासाठी आपल्याला 100 आणि 120 इंचचा टेपाची गरज येते. आणि हा 60 इंचचा टेप आपण ब्लाऊज वगैरे शिवत असणार तर आपल्याला 60 इंचचाच टेप गरजेचा आहे. तर मैत्रिणींनो बघा, ही जी बाजू आहे ना इंच टेप आहे आणि ही बाजू आहे सेंटीमीटर. तर ही बाजू आहे आपण मापं घेण्यासाठी ब्लाऊज पूर्ण शिवतो तोपर्यंत जे मोजलं जातं त्याच्या कामासाठी जे येतं हे पूर्ण ही इंच बाजू येते आणि ही जी पिवळी बाजू सेंटीमीटर ही कापड मोजण्यासाठी असते. ज्यावेळेस आपल्याकडे कस्टमर आलं त्यावेळेस आपण त्याचं कापड मोजून घ्यायचं. आता बघा मी तुम्हाला पहिले सेंटीमीटरचं सांगते. तर मैत्रिणींनो ही आहे आपली सेंटीमीटर बाजू. तर इथे पण इंचमध्ये दिलेले आहे ते अंक हे आहेत ना, ही इंचमध्ये आहेत आणि हे जे आहे ही सेंटीमीटर आहे. तर बघा हे जे छोटे छोटे याच्यात हे अंक दिलेले आहेत अक्षरामध्ये हे सेंटीमीटर आहेत. तर इथेपर्यंत ह्या झिरोपासून स्टार्ट केलं आणि ज्या अंकपर्यंत आलं ते तो कापड तितका सेंटीमीटर. जसं की आता बघा हा आपला 60 आलेला आहे. या झिरोपासून तर हा 60पर्यंत हा जो कापड येईल तो आहे 60 सेंटीमीटर. आणि झिरोपासून पुढच्या अंक म्हणजे 70 आला तर हा झिरोपासून तर 70पर्यंत 70 सेंटीमीटर आणि इथे 80पर्यंत आला तर झिरोपासून तर 80पर्यंत 80 सेंटीमीटर आणि ह्या 100पर्यंत आला तर 0 ते 100पर्यंत आला म्हणजेच हा आपला कापड जो असतो तो 1 मीटर होतो. म्हणजे बघा 0 ते 100पर्यंतचं जे माप येतं ते 1 मीटर आणि 0 तर 150पर्यंत आलं तर ते कापड होतं 1.5 मीटरचं, म्हणजे 150 सेंटीमीटर म्हणजेच 1.5 मीटरचं तुमचं ते कापड होत असतं. तर ही आहे आपली सेंटीमीटर बाजू. आता ही सेंटीमीटर बाजूने ज्यावेळेस तुमच्याकडे कस्टमरचं कापड आलं त्यावेळेस तुम्हाला ही सेंटीमीटरकडनंच तुम्हाला कापड मोजून घ्यायचं आहे. आता आपण जाणून घेऊ इंच टेपचं.
तर बघा ही आपली इंच बाजू. तर हा जो पत्र्यामध्ये दबला गेला आहे हा अर्धा इंच आहे, 0 तर इथेपर्यंतचा अर्धा इंच आहे आणि हा जो आहे 1 म्हणजे 1 इंच, 0 पासून तर 1 पर्यंत 1 इंच, 0 पासून तर 2 पर्यंत 2 इंच, 0 पासून तर 3 पर्यंत 3 इंच, 0 पासून तर 4 पर्यंत 4 इंच, 0 पासून तर 5 पर्यंत 5 पर्यंत 5 इंच. तर बघू शकता तुम्ही इथे जे जसं आता आपण उंची मोजतो तर 13 पर्यंत, तर ह्या 0 पासून तर 13 पर्यंत आलं म्हणजेच ती आपली उंची 13. आता समजा आता जास्त आलं तर कसं करायचं बघा, हा इथे अर्धा इंचपर्यंत आलेला आहे, त्याच्यामुळे मी हा थोडं दाबून घेते असं, आणि हा तुम्ही 1 समजा, ठीक आहे, 1 समजा, हे 0 समजा आणि हा 1 समजा. आता हे उदाहरणासाठी मी तुम्हाला सांगितले. आता बघा इथून 0 पासूनची ही दुसरी रेषा जी आहे ती तुमची 0.25 इंच आहे. 0 पासूनची ही जे अर्ध्यापर्यंत आहे रेषा आणि बाण आहे ती तुमचं अर्धा इंच. तर बघा ही आहे अर्धा इंच आणि याच्यापासून ही जी रेषा आहे म्हणजेच या आपण हा 1 घेतलेला आहे, 1 पासूनची ही इकडची रेषा आहे म्हणजेच ह्या जो अर्धा इंच आहे त्याच्याची दुसरी रेषा येते आणि 0 पासूनची ती येते सातवी रेषा, थोडी लांब असते ती, तर ती आहे तुमचं 0.75 इंच आणि 0 पासूनचं इथेपर्यंत आलं तर तुमचं होतं 1 इंच आणि इथे जे आहे अर्धा इंच आपलं गेलेलं आहे याच्यात पत्र्यामध्ये, त्याच्यामुळे तर समजा आता तुमच्याकडे 3.5ची बाही आली तर कसं मोजणार, तर ही 3 इंच आलं तुमचं 0 पासून तर 3 पर्यंत आणि 3 नंतरचं जर तुमचं पुढे 3च्या पुढे जे आले तर तुमचं हे 3च्या पुढे ही रेषा आली तर 3.25, 3च्या पुढे ही रेषा आली तर 3.5, 3च्या पुढे ही रेषा आली तर तुमचं झालं 3.75 माप आणि मग ही पूर्ण 4 पर्यंत. तसंच तुम्ही आता 13 तुमची ब्लाऊजची उंची आहे, आपण मी ब्लाऊजवरनंच शिकवत आहे, सांगत आहे. ब्लाऊज उंची 13.5 आहे, तर 13च्या पुढची जी ही रेषा येते ती तुमची झाली 13.5 आणि 13च्या पुढची 13.5च्या पुढची म्हणजेच 13 14 आहे, 14च्या पुढची ही रेषा आली, ही रेषा ही सातवी रेषा, 13च्या पुढची ही सातवी रेषा आली तर तुमचं जे माप आलं ते 3.75. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तर हे असं हे इंच टेपची तुम्हाला मी थोडक्यात ओळख करून दिलेली. तर मैत्रिणींनो आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. अजून काही समजलं नसेल ते कमेंट करून नक्की सांगा. पेजवर नवीन असाल पेज फॉलो करा आणि चॅनलवर नवीन असाल यूट्यूब चॅनलला तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. अजून नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि कमेंट्स करून तुम्हाला जे व्हिडिओ बघायचे असतील ते कमेंट्स करून मला तुम्ही सांगू शकता. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.